नमस्कार मित्रांनो, mathshunger YouTube चॅनलवर तुमचं खूप स्वागत. राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा अर्थात NTS national talent search आणि भरगच्च शिष्यवृत्ती 2000 रुपये प्रतिमहा स्कॉलरशिप तुम्हाला मिळू शकते. आणि फक्त अभ्यास कोणता करायचा आहे तर दहावीचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे की जो तुम्ही सध्यासुद्धा करत आहे. आणि फक्त तुम्हाला एकच नियोजन करायचं की या परीक्षेचं सुद्धा सोबत सोबत तुम्हाला नियोजन करावं लागेल. आणि तुम्ही हा फॉर्म केव्हा भरायचा, कसा भरायचा याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आणि सोबतच गणिताची तयारी नेमकी कशी करायची. चला बघा, जर नवीन असाल तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. बघा, आता कोणता विद्यार्थी फॉर्म भरू शकतो तर 1 जुलै 2020 रोजी 18 वर्षाकर बघा 8 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि 25 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला फी किती द्यायची तर फक्त 150 रुपये फी तुम्हाला भरायची, 150 रुपये. आणि ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा. हे जे 200 रुपये आहे तर हे तुम्हाला भरायचं काम नसतं, ती शाळा संलग्नता फी असते. तुम्हाला फक्त 150 रुपये भरावे लागतात. ओके, आता अजून आपल्याला या परीक्षेसाठी काय काय माहिती असायला पाहिजे तर सर्वात महत्त्वाचं तर या परीक्षेमध्ये 2 पेपर असतात. क्षमता चाचणी 100 मार्काचा हा पेपर असतो. आपले लाईव्ह क्लास सुरू आहे जिजाऊ स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर, तर त्या लाईव्ह क्लासला नक्की अटेंड करा. दररोज संध्याकाळी 6 वाजता क्लास असतो बुद्धिमत्ता चाचणीचा, म्हणजे या 100 गुणांसाठी तो क्लास आहे लाईव्ह क्लास, तर तो नक्की अटेंड करा. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. ओके, आता दुसरा जो पेपर आहे तर तो आहे शालेय क्षमता चाचणी. तर यामध्ये आपल्याला 20 शालेय क्षमता चाचणीमध्ये 20 मार्काचा गणित. मग आता या 20 मार्काच्या गणितमध्ये जे 10 मार्काचं आहे तर ते बीजगणित आहे आणि 10 मार्काचं जे आहे तर ते भूमिती आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी 20 गुण गणिताला आणि 10 मार्काला बीजगणितचे प्रश्न येतील आणि 10 मार्काला भूमितीचे प्रश्न येतील. मग आता याचा अभ्यास नेमका आपण कसा करायचा तर खूप सोपं आहे. तुम्ही दहावीचे विद्यार्थी सध्या, तर तुम्ही बोर्डाची तयारी करताय. ओके, आपण लाईव्ह क्लाससुद्धा घेतलेले आहे दहावीचे, तर दहावीचे विद्यार्थी बोर्डाची तुम्ही तयारी करताय तर गणित 1चा पेपर तुम्हाला बोर्डासाठी तयार करावाच लागणार आहे. गणित 2चा पेपर म्हणजे भूमितीचा बोर्डासाठी तुमचा असायलाच पाहिजे, 1 असायला पाहिजे, 2 सुद्धा असायला पाहिजे. मग हे जर तुम्ही बोर्डासाठी जर याचं प्रिपरेशन करत आहे गणित 1चं आणि गणित 2चं, मग तीच तयारी तुम्हाला NTS म्हणजे नॅशनल टॅलेंट सर्च राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा यासाठी उपयोगात येणार आहे. म्हणजे जे दहावीची तुमची तयारी सुरू आहे सध्या तर तीच तयारी तुम्हाला ठेवायची, असं वेगळं काही करायचं काम नाही. आणि तेच प्रश्न अगदी त्याच स्वरूपाचे प्रश्न सर्व की जे आपल्याला NTSमध्ये विचारले जाऊ शकतात. जिजाऊ स्पर्धा परीक्षा अकॅडमी चॅनलचं नाव लक्षात ठेवा, लाईव्ह क्लास सध्या सुरू आहे. बरं, आता सिलेबस नेमका कोणता असणार आपण बघूया. अभ्यासक्रम NTS national talent search examination. Okay, अभ्यासक्रम कोणता आणि गणितचा अभ्यास नेमका कसा करायचा राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षेमध्ये. तर तुम्हाला हे तर लक्षात आलं की तुम्हाला फक्त दहावीचाच अभ्यास पाहिजे. आता बघूया की नेमका आपल्याला कोणकोणत्या घटकांचा अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, तुमचा जो पहिला घटक आहे तर हे तुम्हाला आठवत असेल आपलं दहावीचं पहिलं प्रकरण, दोन चलातील रेषीय समीकरणे. दुसरं प्रकरण आहे वर्ग समीकरणे, हे सुद्धा आपल्याला आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन सेमी इंग्रजीवाल्यांसाठी आणि linear equation in two variable सेमीवाल्यांसाठी first chapter. आता अंकगणितीय श्रेणी म्हणजे AP, अर्थनियोजन, त्यानंतर संभाव्यता आणि सांख्यिकी. तर हे 6 प्रकरणं तुम्हाला तयार करायचे NTS national talent search एक्झामिनेशनसाठी. Okay, आता हा तर आहे पहिला पेपर. आता दुसऱ्या पेपरसाठी काय करायचं, तर तुम्हाला सुद्धा माहीत असेल की दुसऱ्या पेपरमध्ये आपलं पहिलं प्रकरण जे आहे दहावीचं, इयत्ता दहावी गणितचं, तर ते आहे समरूपता. ओके, नंतर दुसरं प्रकरण आहे पायथागोरसचं प्रमेय, तिसरं प्रकरण आहे वर्तुळ. तर वेगळं असं काहीच नाही करायचं तुम्हाला, फक्त जो दहावीचा अभ्यास आहे दहावीचा, तर तोच तुम्हाला NTSसाठी कामाचा येणार आहे. तर त्यामुळं तुम्ही हा फॉर्म 100% भरा. तुम्हाला मी नेमकी फी सांगितली फॉर्म भरण्याची, तर ती फी आहे ती जी मी फी तुम्हाला सांगितली, व्हिडिओ तुम्ही थोडा मागे घेऊन परत पहा, फी किती कमी येते ते तुम्हाला दिसेल. आणि या फीमध्ये तुम्हाला त्या परीक्षेला बसता येतं. परीक्षा जी आहे तर ती येणारी परीक्षा NTSची, तुम्ही या परीक्षेला नक्की बसा. आणि तुम्ही जर क्वालिफाय जर ठरले ना तर तुम्हाला 2000 रुपये प्रति महिना, म्हणजे एका महिन्याला तुम्हाला 2000 रुपये मिळत जातील शिष्यवृत्ती, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला 2000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होत जातील NTS जर तुम्ही क्वालिफाय झाले तर. आणि हे क्वालिफाय होणं खूप सोपं आहे. लाईव्ह क्लास अटेंड करा, जिजाऊ स्पर्धा परीक्षा अकॅडमी यूट्यूब चॅनल लक्षात ठेवा नाव. आणि हे जे सध्या तुम्ही व्हिडिओ ऐकताय तर हे आहे mathshunger channel. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.